ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दुचाकी घसरून एक जण जागीच ठार. मिरज कृष्णा घाटाजवळील घटना. मयत कृष्णाघाट मिरजचा रहिवाशी. अर्जुनवाड मिरज रोडवर कृष्णा घाटाजवळ दुचाकी घसरून झालेल्या अपघातात डोक्याला गंभीर दुखापत होऊन एक जण जागीच ठार झाला. प्रताप अशोक एवारे, वय चाळीस, राहणार कृष्णाघाट मिरज असं मयत तरुणाचं नाव आहे. हा अपघात शनिवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास घडला.
प्रताप एवारे हा आपली दुचाकी बजाज डिस्कवर एम एच दहा डी एफ सतरा बत्तीसवरून मिरजहून कृष्णा घाटाकडे येत होता. कृष्णा घाटाजवळ आला असता त्याची दुचाकी घसरून अपघात झाला. यात त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. याबाबतची घटना मिरज महात्मा गांधी पोलिसांना समजताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी येऊन पाहणी केली. पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा थेगन्ना, अर्जुनवाड.